नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज एकोणतीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कापूस बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये जरूर शेअर करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अमरावती या ठिकाणी जात आहे लोकलचा कापूस अवकालेले एकशे पंधरा क्विंटल, जसे दर आठ हजार दोनशे रुपये क्विंटल. सावनेर या ठिकाणी जात आहे लोकलचा कापूस अवकालेले नऊशे क्विंटल, जसे दर सात हजार चारशे रुपये क्विंटल. समुद्रपूर या ठिकाणी जात आहे लोकलचा कापूस अवकालेले दोनशे चौसष्ट क्विंटल, जसे दर सात हजार नऊशे रुपये क्विंटल. घाटंजी या ठिकाणी एल आर ए मध्यम स्टेपलचा कापूस जास्तीत दर सात हजार नऊशे रुपये क्विंटल. मानवत या ठिकाणी जात आहे लोकलचा कापूस जास्तीत दर सात हजार नऊशे सत्तर रुपये क्विंटल. आणि तसेच काटोल या ठिकाणी जात आहे लोकलचा कापूस जास्तीत दर सात हजार सहाशे रुपये क्विंटल. हिंगणघाट या ठिकाणी मध्यम स्टेपलचा कापूस जास्तीत दर सात हजार नऊशे नव्वद रुपये क्विंटल. वर्धा या ठिकाणी मध्यम स्टेपलचा कापूस जास्तीत दर आठ हजार रुपये क्विंटल. सिंधी सेलू या ठिकाणी मध्यम स्टेपलचा कापूस जास्तीत दर सात हजार.